गाऊन घ्यायला आलोय. हे बघा, बघते आता कसे आहेत काय आहे. दुसरे दुसरे पण बघते. हो का? निळा कलर नको फारच. किती 3-4 कलर आपण निळेच कलर घेतले. आता परत दुसरीकडे आलो. ते दुकानवाले ना 1000 रुपये जोडी म्हटले, म्हणून आम्ही दुसरीकडे आलो. आता बघता ते इथं बघा.
घे लवकर पटापटा, ऊन लागतं इथं.
अजून लय आहे.
हे घे बघ, मेहंदी कलरचं बघ, नाही तर हिरवा बघ, हिरवा.
कॉटनची घेते का कसली घेते सांग.
कोणता असं?
घे.
750 रुपये जोडी.
बर्थडे गाऊन छान दिसते, छान दिसते.
हा, छान दिसत. हा, मस्त दिसत. कोणताही छान दिसतं बाईला, आम्हाला चांगलं.
हे कलर
एक घेऊ, अजून एक
सगळे गाऊनच आहे.
हे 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 घेते का? ओके, बघ ना.
ब्यारे ब्यारे
जोडी जोडी हँग रे आवडत ಅಂದ್ರೆ ತೋತಾರ ಈಗ.
लाव बरं.
हे पण छान.
लय मोठं वाटत.
नाही चांगलं दिसत.
पकडायला लागतं ना, सिलाई मारून आणते ना बाई. हा, हे घे. हे एक आणि ते एक.
इथं गाऊन बघायचं चाललंय सगळं. एक पण मम्मीला काय आवडतात ते मामाला नाही आवडत, ते आम्हाला आवडतं ते मम्मीला नाही आवडत. आता हे एक गाऊन घातलं ते लालवालं, ते आमच्या दोघांना आवडलं.
नको बाई.
मला पण आवडायला पाहिजे असेल.
बडा आणि ते आणि हे एक घे.
कोणतं घेते?
आणि दो.
हा ते नको, ते लालवाला घे एक.
नको नको, ते डिझाईन नाही बघ.
लालवाला एक घेतले ग.
हा अजून एक कोणतं घेते? जोडी आहेत दोन.
बघ
हे नको,
ಅದು ಒಂದ್ ನೋಡ್ತಿ बघ.
नको.
नको हे.
मग हे ग्रे कलर बघ.
हा ग्ले कलर छान दिसत.
हे नको बाई, ते पण. चल, ते लाल कलर हे दोन्ही घे चल.
छान दिसते पण. हे नको, हे नाही आवडलं मला.
ए शांत बस.
ए छान नाही दिसत आहे.
छान दिसतंय,
ए नाही दिसत आहे.
चांगलं दिसायचं थोडस.
ए मम्मी नाही दिसत आहे छान.
हा बघ
छान दिसत.
नाही दिसत आहे.
ए बुडू हा कलर या किती तो बुडू ए दे दो हे घेते.
घे मग घे.
हे बघा आलोय आम्ही. ATM नाही आणला आम्ही. आले आंबे घ्यायला 150 रुपये डझन. चला तुम्हाला आंबे दाखवते मी गावाकडचे.
गोड है क्या?
120 रुपये. <laughs>
ये 150 रुपये डजन.
हे गावरान आहे ना?
हाँ, गौरा नहीं. देखो, खा के देखो आप. कौन से गाँव वाले?
हम पडसावली. हे बघा आंबेच आंबे, फुल लाईनीत आंबे.
हमारे.
हा का?
हा. काय बोलू?
शेंगा बघा, गावातल्या शेंगा किती आहेत, कसले भारी आहे गावरान शेंगा आहेत बरं का हे.
साबुदाणा.
हे बघा,
साबुदाणा 120.
हे बघा फुटाणे फुकटचे खायला लागले.
नाही तर बस ना
तर हे खाते कसे काय बघते. एवढा भर उन्हात बघा मी फुटाणे खाते. अ दीदी काय करते, पाणीपुरी खाते.
पाणीपुरी खातीये.
<laughs>
इथं बघा गावाकडे कसं आहे, वाटीत दिले पाणी. लागतं तसं खावा म्हणून
बरोबर.
इथं
हा का पाणीपुरी केवढं आहे,
आपको भेल कैसा जी? सूखा भेल, मीठा नहीं डालना क्या?
खात मोठे
चांगली का टेस्ट? खा मग.
अक्कनकडे अक्कनकडे होगत ना.
बघा कसला पापड, मसाला पापड करायला लागलेत बघा.
उनकी आईडी पूछ.
हे मसाला पापड. फुल उन्हात बघा आम्ही मस्त एन्जॉय करतोय गावात.
आनमध्ये.
हा ते आम्ही ओवा घ्यायचं का? हा 10 रुपयाचं ओवा पण घे, भजी भजी वगैरे करताना आहे का नाही?
आणि कुठं
आणि तेज पत्ता. चला मी सामान बघा गावाकडच्या गळ्यातले कसले भारी आहेत.
सगळीकडे असेच असतात गावाकडे.
हा हे बघा.
हे का
ते पण गळ्यातलंच आहे.
हा हे बोरमाळे मला घ्यायला आलोय आता फायनली. बघा आता आल्यापासून काय इकडं तिकडं तिकडं इकडंच फिरतोय. वांगे कसले भारी आहेत बघा.
याची गाय असते पहिलंच.
चला ना
शापूची भाजी घेतोय. हे पपईचे फुले आहेत, हे मटणाची भाजी टाकलं ना भाजी छान होते असे एक काका म्हणतात. माहिती दिली मला पपईच्या म्हणजे मटणाच्या भाजीत टाकायचं म्हणून. ची बघा गावाकडे कसे आहेत भारी.
पोराचं कामच होईना.
हा
रस पहिला आला उसाचा रस.
हात रुपयाला. आवी ए आवी निघा तो रे.
तर आला आता रस पितो थंड थंड मस्त. खूप ऊन आहे तर मस्तपैकी थंड थंड प्यायचं. मस्त आहे.
कटिंग करायला लागलो आम्ही. चालली मामाची, पण हे आवी गेली, दिदू गेली, रिक्षावाला गेलाय. कुणी आणले?
मी म्हणजे मावशीने आणले माझ्यासाठी.
चला तर मग फायनली आम्ही घरी चाललोय आता. मावशी बसली पुढं. हे बघा पण चाललोय आता घरी. तरी खूप उशीर झाले आम्हाला. एवढं नाही का सगळं भाजीपाला हे ते घेऊस तर. आणि ब्लॉगिंगचा व्हिडिओ येईलच तुम्हाला थोड्या वेळाने. चला तर बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. बाय.